हिंदू धर्मात जेवणाचे विशेष असे महत्त्व आहे. असे म्हणतात की ज्या प्रकारचे अन्न तुम्ही खाल त्याच प्रकारचे तुमचे मन तयार होईल. तसेच ज्या प्रकारे तुम्ही पाणी प्याल तशीच तुमची वाणी राहील. म्हणजे शुद्ध सात्विक आहार आणि पवित्र पाण्याच्या मदतीने मन आणि वाणी पवित्र होते. तसेच ज्या प्रकारे जो ज्या संगतीमध्ये असतो तो तसाच बनतो. यामुळे शास्त्रात जेवणाचे असे विशेष महत्त्व सांगितले आहे आणि जेवणाबाबत काही नियमही सांगितले आहेत. जेवण करताना काही घटनांमुळे शुभ अशुभ घटनांचे मोठे संकेतही मिळतात हे अनेकांना माहिती नसेल, पण ही बाब सत्य आहे. जेवणात पुन्हा पुन्हा केस मिळणे हा सुद्धा तुमच्या आयुष्याशी संबंधित एक संकेत आहे. त्यामुळे हा संकेत नेमका काय आहे, याचा मानवाच्या आयुष्यावर कसा परिणाम होतो हे जाणून घेऊयात. बऱ्याचदा असे घडते की आपण जेवायला बसतो, पण पहिल्या घासामध्ये केस दिसतो. जिथे काही लोक हे प्रकरण खूप गांभीर्याने घेतात. काही लोकांकडे योग्य माहिती नसल्याने त्यांना हा संकेत समजत नाही. ज्योतिषशास्त्रात अन्नात केस दिसणे हा एक अतिशय महत्त्वाचा संकेत मानला जातो. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल माहिती देणारे अनेक संकेत आहेत, परंतु त्या गोष्टीबद्दल माहिती नसल्यामुळे काही लोकांना ते संकेत समजत नाहीत. अन्नात केस मिळण्याचा खरा अर्थ काय आहे ते जाणून घेऊया. तसेच कधी ना कधी तुमच्या जेवणात केस सापडले असतीलच. जेवणात केस मिळणे ही एक सामान्य गोष्ट असू शकते, कारण कधीकधी घरी केस धुताना किंवा विंचरताना केस उडून तुमच्या अन्नात जाऊ शकतात. परंतु दिवसातून एक किंवा दोनदा तुमच्या अन्नात केस दिसणे ही एक सामान्य घटना असू शकते. पण जर तुमच्यासोबत हे वारंवार घडत असेल तर ते एखाद्या अशुभ घटनेचे लक्षण असू शकते. मग ज्या अन्नातून केस बाहेर येतात ते खाण्याची इच्छा होत नाही आणि शास्त्रांनुसार असे अन्न अजिबात खाऊ नये, कारण हे अन्न तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. जर तुम्ही केस असलेले कोणतेही अन्न खाल्ले तर ते अन्न तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम करू शकते. तुम्ही या प्रकारचे अन्न खाणे टाळावे. या प्रकारच्या अन्नामुळे तुमच्या आरोग्याला खूप नुकसान होऊ शकते. याशिवाय अन्नातील केसांमुळेही अनेक आजार होऊ शकतात. केस तुमच्या तोंडातच राहतात, पण जर ते तुमच्या शरीरात गेले तर घशाच्या संसर्गासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात.
खरे तर केसांमध्ये एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो आणि जर हे बॅक्टेरिया अन्नापर्यंत पोहोचले तर ते शरीराला खूप नुकसान पोहोचवू शकते. कधीकधी जेवताना अन्नात केस दिसणे हे सामान्य मानले जाते, पण जर एकाच व्यक्तीच्या जेवणात केस वारंवार आढळले तर ते पितृदोषाचे लक्षण देखील असू शकते. दुसरीकडे जर पितृपक्षादरम्यान असे घडले तर ते असे सूचित करते की तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. याशिवाय तुम्ही पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि तुमच्या पूर्वजांच्या शांतीसाठी पूजा देखील केली पाहिजे. आपल्या शरीरातील सर्व पापे आपल्या केसांमध्ये असतात. अशा परिस्थितीत जर अन्नात केस मिसळले तर ते अन्न देखील पापी बनते. म्हणून जर अन्नात केस आढळला तर ते खाऊ नये. असे अन्न खाल्ल्याने शरीरात पाप वाढते. याशिवाय जेव्हा कुटुंबातील एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हाही घरातील पुरुषांचे केस मुंडतात. हे यामुळे की केस अशुद्ध असतात आणि त्यात पाप वास करू लागते. जर तुमच्या जेवणात केस आढळल्यास काय करावे? जर तुम्हाला तुमच्या अन्नात केस आढळला तर ते अन्न खाण्याऐवजी त्यातून केस काढा आणि ते कोणत्याही प्राण्याला किंवा पक्षाला खायला द्या. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही असे अन्न स्वच्छ जागी ठेवू शकता, जेणेकरून एखादा भुकेलेला प्राणी ते खाऊ शकेल. हे अन्न कुठेही फेकू नका, कारण हा अन्नाचा अपमान आहे. जर तुम्ही ते अन्न खात नसाल तर ते दुसऱ्या कोणालाही खायला देऊ नका. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.